आभार मानण्याची काहीतरी परमेश्वराने आपल्याला संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं करून घ्यावं म्हणून ही लोक रात्रंदिवस तळमळत आहेत, धडपडत आहेत. तशाच पद्धतीनं तुम्ही आम्ही लोक देखील आपल्या आयुष्याचं सोनं कसं करून घेता येईल, आपल्या आयुष्याचा कृतार्थ कल्याण किती होता येईल याचं आपण बघावं. त्या जगामध्ये श्रीमंत, गरीब, दीन, दलित, दुःखी, कष्टी, स्त्री, पुरुष, ऊच, नीच हे सगळीकडे एक दिवशी स्मशानात जाऊन गेल्यावरती सगळं शांत होणार आहे. काही सत्य नाही आहे. अशाश्वतम जीवितम लोके, अशाश्वतम धनम यौवनम, अशाश्वतम पुत्र द्वारादयम अस्थिरम यह संसारम. ह्या जगामध्ये जग जिंकायला आलेला अली चांडाल राहिलेला नाही, त्रिन्ही लोक जिंकलेला रावण राहिलेला नाही, स्वयंभू परब्रह्म परमेश्वराचा अवतार असलेला रामकृष्ण राहिलेला नाही, अनेक मोठे शूरवीर धीर पुरुष राहिले नाही. या जगामध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीला एक दिवशी या जगात शांत व्हावं लागलेलं आहे. तशाच पद्धतीनं तुम्हा आम्हाला देखील एक दिवशी शांत व्हावं लागणार आहे. पण शांत व्हायच्या आधी त्या लोकगुरु परमेश्वराने आपल्याला माणूस म्हणून जन्माला घातला आणि त्या माणूस म्हणून माणुसकीसारखं जगण्याचं काहीतरी एक स्वाद आपल्या पोटी पदरी पडावं म्हणून भक्तीचा भंडार या लोकांनी इथं उभा केलेला आहे. अशा या भक्ती भंडारामध्ये आपण बुडू, आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यावं. आपण इतिहासामध्ये किंवा न्यूजपेपरला वगैरे बघतो, कितीतरी करोडो अरबोपती असलेले लोकांना देखील शेवटच्या वेळेला कळालं की पैसा काही कामाचा येत नाही. आता तो झुंझुमारा म्हणून कोणीतरी होता, तो कितीतरी करोडो अरबोपती होता. त्यानं मरताना एक गोष्ट सांगितला की जगामध्ये मी पैशाला कामगार ठेवू शकतो, काम करायला किंवा पैसे कमवायला माझ्याकडे मी खूप काही लोकांना गडी म्हणून ठेवू शकतो. आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी पैशाने विकत घेता येते, परंतु मृत्यूला मी एवढे पैसे दिल्यावर माझ्या वाटणीचं तू मरा, मी जिवंत राहतो असा या जगात कधी झालेला नाही आणि होणार नाही. रामाला, कृष्णाला, ईश्वराच्या अनेक अवतारांना, साधू संतांना, महापुरुषांना, पाप्याला, पुण्यात्म्याला, शूराला, धीराला, वीरपुरुषाला, प्रत्येकाला मरण हे अटळ सत्य. जातश्च यतो मृत्युं जन्म पुनश्च. त्या काळामध्ये मृत्यू हा अटळ सत्य आहे आणि मरण येणार आहे. फक्त मरण येण्याआधी जागा होण्यासाठी या साधू संत महापुरुषांनी एक रस्ता दाखवलेला आहे. कारण तुझा आहे तुझपासी परी जागा चुकलासी, म्हणून आपल्यापाशी परमेश्वर आहे, पण आपण दगड धोंड्यामध्ये उडकवत उडकवत गेलेलो आहे. त्यासाठी आपल्या या भरतखंडातील अनेक महापुरुषांनी परमेश्वर तुझ्यापाशीच आहे बाळा, तू इकडे तिकडे भटकू नकोस म्हणून मठ मंदिरांना, देवस्थानांना एकत्र करून त्यांचा जीर्णोद्धार करून किंवा मंदिरांची स्थापना करून आपल्याला अध्यात्माची एक गोडी दिली. कारण आज एवढी लोक आपण प्रत्येक समाजाच्या, प्रत्येक घराच्या, प्रत्येक जाती वर्णाच्या, प्रत्येक गावाचे विभिन्न लोक आहोत, तरी एकत्र आलो याचं कारण हे मल्लिकार्जुनचं मंदिर आहे, हे कार्यकर्ते आहेत. अशा प्रकारच्या प्रकारे आपल्या पूर्वजांनी केलं नसतं तर आज आपण कोणी एकत्र आलो नसतो. ह्या कार्यकर्त्यांनी जर का एवढं केलं नसतं तर आम्ही एवढे महाराज एकत्र आलो नसतो, तुम्ही एवढ्या घरातले लोक एकत्र आला नसता. एका छताखाली यायला फक्त अध्यात्मच कारणीभूत आहे आणि अध्यात्म हे निष्काम योग्य आहे. तिथं कुणालाही काही लाभ हानी असा विषयच नाही. प्रत्येकाला वाटतं माझा उद्धार व्हावा, प्रत्येकाला वाटतं मला चांगला परमेश्वराचा आशीर्वाद मिळावा. त्याच्या व्यतिरिक्त मला काहीतरी कोटी रुपये मिळतील, मला काहीतरी सोनं नाणं मिळेल, शेतवाडी मिळेल म्हणून कोणी आलेलं नाही आहे. परमेश्वराची भक्ती मिळावी, मनाला एक शांती मिळावी आणि आपले केलेल्या कर्म हे ईश्वराचरणामध्ये संयुक्त होणार. आता दान वगैरे करणारे ते कितीतरी लोक आहेत, त्यांना वाटतं आम्ही एवढं काय जीवनामध्ये जगत असताना काही पाप पुण्य भरपूर होत असतं, एवढं भगवंताच्या नावावरती आम्ही एवढ्या हजारो लोकांना जर का दान करू तर आम्ही सोनं पुण्य पदरात म्हणून आमचा पुढचा मार्ग सुगम होईल, माझी मुलं बाळं सुखामध्ये संसार करतील ही एक आशा असते. परंतु ह्याच्या व्यतिरिक्त इथं मला काहीतरी मिळेल ही आशा कुणाचीच नाही आहे. त्यासाठी आम्ही तुम्ही सगळ्यांनी परमेश्वराची भक्ती अशाच पद्धतीने करत जाऊया. आणि ह्या मल्लिकार्जुन देवस्थानाची कमिटी एवढी चांगली आहे की खरंच म्हणजे ह्या काळात हे कर्मयोगी आहेत का इतके असं म्हणता म्हणजे ह्यात काय भिन्न होणार नाही आहे. कारण ह्या काळात ही एवढी मोठी दान धर्म यज्ञ याग एवढा वेळ पैसा अडका आपल्या आयुष्याचा अमूल्य वेळ वाया घालवून तुमच्या आमच्यासाठी लोक एवढं म्हणतात. त्या काळात बसवेश्वरांनी काय कले कैलास म्हणून सांगितल्यासारखं आता जे हे सगळे शरण संप्रदायच आहेत, तर त्या काळात त्या रूपामध्ये होते, ह्या काळामध्ये ह्या रूपामध्ये बसून तुम्हा आम्हाला एकत्र आणण्याचं काम करतात. त्यासाठी तो गुरु भगवंत श्रीगिरी पर्वताचा निवास असलेल्या मल्लिकार्जुन परमेश्वराच्या श्री चरणी मी प्रार्थना करतो. त्या भगवंताने ह्या सगळ्या सद्भक्तांना त्यांच्या आयुष्याच्या अंतिम वेळापर्यंत, अंतिम श्वासापर्यंत अशाच पद्धतीने सेवा करून घेऊन त्या मोजणी.